नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. आज मी बनवलेले आहे बाहेरून क्रिस्पी आणि आतमधून एकदम मऊ दुधी भोपळ्याचे काप. भोपळ्याचे काप बनवण्यासाठी एक मी दुधी भोपळा घेतलेला आहे. त्याचे आपल्याला कडेचे पार्ट कट करून टाकायचे आहेत आणि भोपळ्याची साल काढून घ्यायची आहे. भोपळ्याची साल काढून झाल्यानंतर त्याचे अशा प्रकारे आपल्याला काप कट करून घ्यायचे आहेत. सगळे काप मी एका परातीमध्ये घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला अर्धा छोटा चम्मच हळद टाकून घ्यायची आहे. मी थोडंसं हिंग टाकलेलं आहे. एक चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. अर्धा छोटा चम्मच मी धने पावडर टाकलेली आहे आणि अर्धा छोटा चम्मच आपल्याला जिरे पावडर टाकून घ्यायची आहे. चवीसाठी मीठ टाकायचं आहे आणि हे सगळे मसाले आपल्याला भोपळ्याच्या कापांना व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. एका प्लेटमध्ये मी तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, अजून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल. आता एक एक भोपळ्याचा काप घ्यायचा आहे आणि त्याला हे बेसन दोन्ही साईडनी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की भोपळ्याचे काप आपल्याला पॅनमध्ये ठेवून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि भोपळ्याचे काप आपल्याला मस्त क्रिस्पी होऊ द्यायचे आहेत.
एका साईडनी भाजून झाले की काप पलटी करायचे आणि दुसऱ्या साईडनी देखील भाजून घ्यायचे आहेत. भोपळ्याचे काप दोन्ही साईडनी भाजून झाले की मस्त गरमागरम सर्व करायचे आहेत. तुम्ही देखील हे मस्त भोपळ्याचे काप नक्की बनवून पहा. तुम्हालाही मी बनवलेल्या भोपळ्यांच्या कापांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप आभार. Bye bye.